तुम मराठी लोग गंदे हो, झोपडपट्टी में रहते हो. सोसायटीत उत्तर भारतीयांची महाराष्ट्रीय कुटुंबाला लोखंडी रॉडने मारहाण. कल्याणच्या हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये अखिलेश शुक्ला नावाच्या व्यक्तीनं सोसायटी बाहेरील माणसांना आणून बिल्डिंगमधील मराठी कुटुंबाला लोखंडी रॉड, पाईप, काट्या तसंच लाकडी पट्ट्यानं मारहाण केली. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होतोय. कल्याणच्या हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये अखिलेश शुक्ला नावाच्या व्यक्तीनं सोसायटी बाहेरील माणसं आणून बिल्डिंगमधील मराठी कुटुंबाला लोखंडी रॉड, पाईप आणि काट्यांसह तसंच लाकड्या पट्ट्याने मारहाण केली आहे. यात 2 ते 3 जखमी झाल्याचं बोललं जात आहे. कल्याण पश्चिमेत अजमेरा हाईट्स एक योगीधाम ही बिल्डिंग आहे. बुधवारी रात्री 7:45 वाजता लता बालकृष्ण कळविटे वय 56 वर्षे यांचे अखिलेश शुक्ला आणि त्यांची पत्नी गीता शुक्ला यांच्याशी धूप अगरबत्ती लावल्याने धूर आणि धूर झाल्याच्या कारणावरून वाद सुरू झाला होता. त्यावेळेस अखिलेश शुक्ला हा लता कळविटे यांना अपमानित करत होता. तुम मराठी गंदे लोग, तुम मच्छी मटन खाते हो, झोपड़पट्टी में रहो, तुम मराठी नीच हो और तुम्हारी औकात नहीं है बिल्डिंग में रहने की, असे शब्द शुक्लाने वापरल्याचा आरोप मराठी कुटुंबाने केला आहे. तर हे भांडण सोडवण्यासाठी बाजूलाच राहणारे धीरज देशमुख मध्ये पडले. तुमचं आणि काकूंचं भांडण आहे, ते तुम्ही तुमचं आपापसात मिटवून घ्या, पण सर्व मराठी लोकांना का अपमानित करता, असं धीरज देशमुख यांनी शुक्लाला म्हटले. यावर मी मंत्रालयाला कामाला आहे, तू मला मराठी सांगू नकोस, तुझ्यासारखे 56 मराठी लोक माझ्यासमोर झाडू मारतात. एक मिनट में चीफ मिनिस्टर ऑफिस पे फोन करूंगा तो तुम्हारा पूरा मराठीपन निकल जाएगा, आधा घंटा रुक तेरा मर्डर कर देता हूँ, अशी धमकी सुद्धा दिल्याचा आरोप धीरज देशमुख यांनी केला आहे. हा सर्व प्रकार होत असताना धीरज यांचा भाऊ अभिजित हा तेथे आला. त्यावेळेस अखिलेश यांची पत्नी गीता शुक्ला भाऊ अभिजित याला टकल्या म्हणून हिणवू लागली. त्यावेळेस धीरज यांनी सांगितले की आमची आई मयत झाल्याने आम्ही केस काढलेले आहेत, तू टकल्या बोलून आमचा अपमान करू नको. त्यावर अखिलेश म्हणाला की तुम लोग मालूम नहीं है मैं कौन हूँ, सारी पुलिस मुझसे डरती है, अभी तुम्हारा मराठीपन निकलता हूँ, मुझे सिर्फ आधा घंटा दे दो, असे धमकावून तो तेथून निघून गेला, त्याचे घरी गेला असा आरोप देशमुख कुटुंबाने केला आहे. यानंतर देशमुख बंधू घरात गेले. मग अखिलेश याने फोन करून बाहेरून 8-10 लोक बोलावून घेतले आणि साधारण अर्धा तासानंतर घराची बेल वाजवली. धीरज यांचे भाऊ अभिजित यांनी घराचा दरवाजा उघडला. यावेळी अखिलेश सोबत 8-10 लोक उभे होते. यावेळेस अखिलेश याने देशमुख यांना घराच्या बाहेर बोलावून धारदार शस्त्राने अभिजित यांच्या डोक्यावर वार करून गंभीर जखम केली. त्यावेळेस अखिलेश याने देशमुख यांना घराच्या बाहेर बोलावून धारदार शस्त्राने अभिजित यांच्या डोक्यावर वार करून गंभीर जखम केली. त्यावेळेस धीरज त्याची पत्नी मोनाली ही काय झाले म्हणून बाहेर आल्या असता त्यांनी अखिलेश आणि त्याच्यासोबत असलेल्यांनी लात बुक्क्यांनी.
मारहाण केली. अखिलेश याने मोनालीला पकडून तुमको रेप करके छोडता हूं असे घृणास्पद वक्तव्य केले. यानंतर अखिलेशची पत्नी गीता शुक्ला हिने मोनालीचे केस पकडून तिला मारहाण केली. त्यावेळी गीता शुक्ला अखिलेशने आणलेल्या गुंडांना किसी को भी मत छोडो असे सांगत होती. लता कलवटे आणि अखिलेश यांनी त्याने आणलेल्या 3 लोकांना घेऊन लाथाबुक्क्याने देखील मारहाण केली आणि त्याचा गळा धरण्याचा प्रयत्न केला. हा सगळा गोंधळ ऐकून सोसायटीचे लोक जमा झाले आणि आम्हा सर्वांना त्यांच्या तावडीतून सोडवले असं देशमुख यांनी सांगितलं आहे. हा सर्व प्रकार घडल्यानंतर देशमुख बंधू आणि इतर जण खडकपाडा पोलिसांकडे तक्रार करण्यासाठी पोहोचले. जखमी पोलिसांमध्ये उपचार घेण्यासाठी जात होते तेव्हाही मारहाण करणाऱ्यांनी त्यांचा पाठलाग करून 12वे गाव रिक्षा स्टँडवर अडवण्याचा प्रयत्न केला. तसंच पोलिसात तक्रार करायची नाही अशी धमकीही दिली असा दावा देशमुखांनी केला आहे. या सर्व प्रकरणावर अभिजित देशमुख जबर जखमी झाले आहेत तर धीरज देशमुखही जखमी झाले आहेत. दरम्यान हा सर्व प्रकार घडून सुद्धा पोलिसांनी रात्री गुन्हा दाखल केला नव्हता. तर गुरुवारी दुपारी गुन्हा पोलिसांनी अखिलेश शुक्ला, गीता शुक्ला आणि इतर 8 जणांसह त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. मात्र अखिलेश शुक्ला, गीता शुक्ला आणि इतर आरोपी अद्याप अटक केलेली नाही. तर या मराठी कुटुंबाला झालेल्या मारहाणीवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. मराठी म्हणून एक आवाज उठवण्यासाठी तुम्ही यांना सहकार्य करा आणि यांच्यावर झालेला अन्याय प्रत्येक मराठी माणसावर झालेला अन्याय समजा आणि या सर्व मराठी माणसांच्या मागे उभे राहा हीच अपेक्षा करूया. जय महाराष्ट्र.